तुमचं कार्ड द्या.
मी बाबासाहेब नामदेव डोळस आज इथे उपोषणाला बसलेलो आहे.
इथं कुठं?
अहिल्यानगरच्या वनीकरणाच्या ऑफिसच्या गेटच्या समोर उपोषणाला बसलेलो आहे. आमची मागणी एवढीच आहे, जो वनीकरण वनीकरण खात्यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याचं सालीमठ साहेबांनी पूर्ण निवारण करावं,
साल साल विठ्ठल.
साल विठ्ठल साहेबांनी पूर्ण निवारण करावं. आणि यांनी जर निवारण नाही केलं तर आम्ही उपोषणस्थळी हलणार नाही इथून, आणि जर नाही झालं तर आम्ही कोर्टात दाद मागणार आहोत.
तुमच्या मागण्या काय काय आहेत?
जे काही वाघाची शिकार झालेली ते वाघाच्या शिकारीचे पंजे काढून विकलेले जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, पण कारवाई करत नाही.
कुठली घटना आहे?
पारनेर तालुक्यातील ही घटना आहे,
मातने मातने राणी
मातमी धान्य मातमी.
मातमी रांजणी मातनीतील घटना आहे.
चौकशी अधिकारी कोण आहे तिथं?
तेलोरे, अरे तेलोरे
चौकशी अधिकारी कोण?
तेलोरे तेलोरे.
आणि ठीक आहे मॅडम.
इथे चौकशी अधिकारी आहेत बाबासाहेब तेलोरे आणि दिघे मॅडम.
नाही हो,
याने कारवाई केली नाही का आरोपीवर?
आरोपीवर काही कारवाई करण्यात आलेली नाही.
कारवाई साहेब त्याला माहिती
अशा अधिकाऱ्यावर काय कारवाई व्हावं, काय अपेक्षा आहे? अशा अधिकाऱ्यावर काय कारवाई, काय अपेक्षा आहे?
एकच घ्या एकच घ्या, एकच घ्या.
यांना या अधिकाऱ्यावर कारवाई अशी करण्यात यावी की चौकशीत कसूर केल्यामुळं यांना काम निलंबित करण्यात यावे भाऊ कामावरून.
त्यांना विषय माहित नाही. जय शिवराय. मी रघुनाथ आंबेडकर, जनहितार्थ जन आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचा प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून डॉक्टर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. आज या ठिकाणी उपवन संरक्षक अहिल्यानगर यांच्या कार्यालयासमोर उपोषण व घंटानाद आंदोलन आजपासून सुरू झालेले आहे. एकंदरीत सर्व वन विभाग हा भ्रष्टाचाराने व्यापला आहे. नुकतेच एक दोन महिन्यापूर्वी रांजणी मातले येथे एका बिबट्याची हत्या झाली. R F O Shri Telore आणि दिघे मॅडम सहाय्यक वन संरक्षक यांनी दोन आरोपीला चोवीस तासात सोडले. सदर विषय आम्ही जी मल्लिकार्जुन मुख्य वन संरक्षक नाशिक यांच्याकडे लेखी तक्रार केली आणि त्यांनी त्वरित चौकशी करण्याचे आदेश दिले. पण आता पासष्ट दिवस लोटलेत तरी अद्याप कोणतीही चौकशी आता काही झालेली नाही. तसेच श्रीयुत धर्मवीर दगडू सालविठ्ठल उपवन संरक्षक हे इथं मुख्य आहेत आणि त्यांचे सर्व बगल बच्चे संगनमताने आणि साखळी पद्धतीने शासनाच्या तिजोरीवर दरोडे घालत आहेत. वन विभाग ह्या भ्रष्टाचाराचे कुरण झालेले आहे. मल्लिकार्जुन साहेब यांनी आठशे त्रेपन्न आणि आठशे चोपन्न असे आदेश काढले आहेत. जोपर्यंत मल्लिकार्जुन साहेब इथे येऊन चौकशी करून करत नाही आणि कारवाई करत नाही, तोपर्यंत हे आंदोलन बेमुदत चालू राहणार आहे.
तुमच्या इथून पुढे दिशा काय असेल? तुम्हाला न्याय नाही मिळत, तुमच्या इथून पुढे दिशा काय असेल?
यानंतर न्याय जर मिळाला नाही तर अँटी करप्शन यांच्याकडे मी तक्रार करणार आहे. तसेच हाय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल करणार आहे.